नमस्ते महाराष्ट्राला आता सुरुवात करूयात. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंविरोधात भाजपा आक्रमक झाली आहे. आज राज्यभर नाना पटोले यांच्याविरोधात भाजप युवा मोर्चा आंदोलन करणार आहे. अकोल्यामध्ये नाना पटोलेंनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतल्याचा या कृत्याचा खरं तर भाजप निषेध करणार आहे. सोमवारी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले अकोल्यातील वाडेगाव इथे एका कार्यक्रमासाठी आले असताना एका कार्यकर्त्यानं पटोले यांचे पाय धुतले होते आणि या प्रकरणावरून आता भाजपा आक्रमक झाली आहे. 19 जून रोजी शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन आहे. 58 वर्ष झालेल्या या शिवसेना पक्षात शिवसेनेतील पक्षफुटीनंतरची आता ही दुसरी वेळ आहे. यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना वेगळा वर्धापन दिन साजरा करणार आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंची शिवसेना हा आपला वेगळा वर्धापन दिन साजरा करणार आहे. शिंदे यांची शिवसेना वरळी डोम इथे शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन साजरा करणार आहे. तर ठाकरेंच्या शिवसेनेचा वर्धापन दिन यंदाच्या वर्षी सुद्धा षण्मुखानंद सभागृहात साजरा केला जाणार आहे. दोन्ही पक्षाकडून मोठं शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन आणि जुना सरदार पुन्हा पक्षात येण्याच्या चर्चेचा योगायोग जुळून आलाय. छगन भुजबळ उद्धव ठाकरेंच्या संपर्कात असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे आणि त्यामुळे राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाहूयात.
छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराज असल्याच्या बातम्या मागील काही दिवसांपासून येत होत्या आणि त्यातच सूत्रांनी मोठा धमाका केला. छगन भुजबळ आणि मिलिंद नार्वेकरांनी भुजबळांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराज असणारे छगन भुजबळ 33 वर्षांपूर्वी शिवसेनेत नाराज होते. मंडल आयोगावरून छगन भुजबळांचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंसोबत मतभेद झाले. त्यामुळे 91 मध्ये भुजबळांनी नागपूर अधिवेशनात 9 आमदारांना घेऊन काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी शरद पवार काँग्रेसचे बडे नेते होते. त्यांनी भुजबळांना काँग्रेसमध्ये आणलं. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि भुजबळ यांच्यातला तब्बल 15 वर्ष राजकीय संघर्ष महाराष्ट्रानं पाहिला. आता त्यांचा तोच संघर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुरू आहे.
छगन भुजबळांची पक्षामध्ये गळचेपी होते हे कोणीच नाकारू शकत नाही. आता ते निर्णय काय घेतील हे मला काय माहीत नाही.
भुजबळांच्या भूमिका काही वेळेला कन्फ्यूज असतात. ते का असतात ते तेच जाणो.
परंतु आजकाल ते उबाठा गटाचा सुद्धा पाठराखण करायला लागलेले आहेत.
छगन भुजबळ राष्ट्रवादीत नाराज असल्याचं कळल्यानंतर संजय राऊतांना उत्साहाचं भरतं आलं नसतं तरच नवल.
आता भुजबळ पाहताय बघा ना तुम्ही, आता शिवसेनेमध्ये असते तेवढ्याला मुख्यमंत्री पदाच्या ठिकाणा लागून बाहेर पडले असते केव्हा तरी.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि छगन भुजबळांनी एकमेकांच्या विरोधात बदनामीचे खटले दाखल केले. मात्र 2006 मध्ये दोन्ही नेत्यांनी एकमेकांवरचे खटले मागे घेतले. त्यानंतर त्यांच्यातली कटुता संपुष्टात आली. 2019 मध्ये राज्यात सत्तेत आलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात भुजबळ होते. मुंबईत मागील महिन्यात मोठं होर्डिंग कोसळून दुर्घटना घडली. त्यावेळी भाजपनं उद्धव ठाकरेंवर आरोप केले. त्यावेळी भुजबळांनी उद्धव ठाकरेंची पाठराखण केली. छगन भुजबळांना लोकसभा राज्यसभा मिळाली नाही, त्यामुळे ते नाराज असल्याचं कबूल केलं. मात्र कुठेही जाणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
काही तासाकरता नाराज आणि दुसरा ताबडतोब दुसऱ्या दिवशी कामाला लागतात. काय राजकारणामध्ये हेच चालत असतं. एक दिवस थोडंसं जरा नाराज होतो मनुष्य, परत आपापल्या कामाला मजबूतीनं लागतो, चलो आगे असं म्हणतो आणि पुढे चालतो. त्यामुळे नाराज वगैरे काहीही नाही.
छगन भुजबळांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं वृत्त सपशेल फेटाळून लावलंय. त्यामुळे संध्याकाळी सुरू झालेल्या चर्चांना काही तासातच रात्री विराम मिळाला. Bureau report, news 18 Lokmat.
भाजपच्या केंद्रीय नेतृत्वासोबत राज्याच्या कोर गटाची नवी दिल्लीत बैठक झाली. राज्यात कुठलाही बदल होणार नाही असा स्पष्ट संदेश या बैठकीतून देण्यात आला. जवळपास 2 तास भाजप मुख्यालयात झालेल्या या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, भाजप अध्यक्ष JP Nadda यांच्यासह राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील आणि पंकजा मुंडे इत्यादी नेते उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपच्या वतीनं रणनीती निश्चित करण्यात आलेली आहे. या रणनीतीवर महायुतीच्या घटक पक्षांसोबत विस्तारानं चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. बैठकीमध्ये भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं विधानसभा निवडणुकीच्या विजयाचा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे.
कोर कमिटीची बैठक ही केंद्रीय नेतृत्वासोबत या ठिकाणी झाली. नुकत्याच महाराष्ट्रामध्ये झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत जो काही निकाल आला त्याच्यावर सविस्तर चर्चा ही करण्यात आली. त्याच्यामध्ये कुठे मतं कसे मिळाले, कुठे चांगले मिळाले, कुठे कमी मिळाले, त्याची कारणं काय काय होती, त्याच्यावर काय काय मुद्द्यांचा इम्पॅक्ट होता, अशा सगळ्या गोष्टींची चर्चा झाली.
येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला आहे.
कोई बदलाव नहीं है. फिर एक बार एनडीए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें महाराष्ट्र में लानी है. किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला नहीं है.
बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी आंदोलनकर्त्यांनी बीड परळी महामार्गावर रास्ता रोको केला. आंदोलकांनी टायर जाळून निदर्शनं केली. लक्ष्मण हाकेंच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ओबीसी आंदोलकांनी हा रास्ता रोको केला. बीड परळी महामार्गावर आंदोलकांकडून हा रास्ता रोको करण्यात आला. राज्यातील लाखो तरुण तरुणी आस लावून बसलेल्या पोलीस भरती प्रक्रियेला अखेर आजपासून सुरुवात झालेली आहे. राज्यातील एकूण 17,471 जागांसाठी ही भरती होणार आहे. संभाजीनगरमध्ये 754 जागांसाठी ही भरती प्रक्रिया पार पडते. यामध्ये शहर, ग्रामीण, रेल्वे आणि कारागृह शिपाई पदासाठी आजपासून मैदानी चाचणी सुरू होते. 754 जागेंसाठी तब्बल 97,835 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून सरकारी नोकरीच्या आशेनं उच्चशिक्षित तरुण देखील या भरतीत आपलं नशीब आजमावू पाहत आहेत. ही भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी मैदानावर सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह स्वतंत्र कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण होणार आहे. जर पावसामुळे मैदानी चाचणी झाली नाही तर उमेदवारांना पुढची तारीख आणि वेळ दिली जाईल. त्यामुळे कुणीही भरतीपासून वंचित राहणार नसल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. राज्यात किती जागा आहेत आणि कुठे आहेत आपण त्या देखील पाहूयात. SRPFच्या 4349 जागा राज्यात आहेत. प्रिझन कॉन्स्टेबलच्या 1800, एकूण 17,471 जागा राज्यामध्ये भरतीसाठी आहेत. पोलीस भरतीसाठी जाताय तर तुम्ही खरं तर हे मुद्दे लक्षात घ्या. पोलीस भरतीवेळी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. फेस रेकग्नायझेशनचा देखील इथे वापर करण्यात येणार आहे. उमेदवार डमी होऊ नये म्हणून विशेष काळजी यावेळी घेतली जाणार आहे. धावण्याची चाचणी कृत्रिम धावपट्टीवर घेतली जाणार आहे.
संपूर्ण राज्यामध्ये आज पोलीस भरतीची लगबग आपल्याला पाहायला मिळते. अनेक लाखोच्या संख्येने विद्यार्थी आता मैदानी चाचणीसाठी सज्ज झाले आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या ग्रामीण पोलीस भरतीसाठी SP ऑफिसमध्ये या पद्धतीचे विद्यार्थी या ग्राउंडमध्ये सकाळी 4 वाजेपासून बसलेले होते. त्यांना या ठिकाणून आता एंट्री दिल्या जाते. या ठिकाणून एंट्री मिळाल्याच्या नंतर आतमध्ये जे मैदान आहे त्या ठिकाणी या विद्यार्थ्यांची मैदानी चाचणी होणार आहे. मात्र त्या अगोदर विद्यार्थ्यांना या ठिकाणी काही डॉक्युमेंट सबमिट करावे लागतात किंवा त्यांचं ॲडमिट कार्ड या ठिकाणी तपासून त्यांना आत सोडलं जात आहे. आपण जर बघितलं तर 754 जागासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये ही भरती होती आहे आणि त्यासाठी लाखो विद्यार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी दाखल झालेले आहेत. यामध्ये काही उच्च शिक्षित देखील आहेत. मात्र रात्री ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडे नाराजी व्यक्त करून दाखवली होती न्यूज 18 लोकमतवर की आम्हाला टॉयलेटसुद्धा नाही, फिरतं शौचालय असावं, राहण्याची सोय नाही, ते कुठेतरी प्रशासन कमी पडताना आपल्याला या ठिकाणी दिसतंय. मात्र आता जर आपण विचार केला तर त्या बातमीची दखल घेत प्रशासनाने या ठिकाणी फिरते शौचालय देखील या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना शौचालयासाठी किमान आता तो तरी त्रास कमी होईल किंवा विद्यार्थ्यांना ती सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मात्र कुठेतरी विद्यार्थ्यांचा राहण्याचा प्रश्न आणि रात्रीचा झोपण्याचा प्रश्न हा अजूनही तसाच आहे. त्यामुळे प्रशासनाने त्याकडे देखील लक्ष द्यावं असं विद्यार्थ्यांची मागणी आहे. Avinash Kanarje, news 18 lokmat, Chhatrapati Sambhajinagar.
Lok Sabha निवडणुकीमध्ये कोकण वगळता महायुतीला फारसा प्रभाव पाडता आलेला नाहीये आणि याउलट महाविकास आघाडीनं लोकसभेत घवघवीत यश मिळवलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवारांसारख्या नेत्यांचं पाठबळ असतानाही भाजपचा ठिकठिकाणी पराभव झालाय. या पराभवाचं खापर अजित पवारांवर फोडलं जातंय आणि त्यामुळे भाजपा आमदारांना आता अजित पवारांची राष्ट्रवादी नकोशी झाली आहे. पाहूयात.
लोकसभा निवडणुकीत राज्यात भाजपचा मोठा पराभव झाला. 45 पेक्षा अधिक जागा जिंकण्याचं महायुतीचं स्वप्न महाविकास आघाडीनं धुळीस मिळवलं. या निवडणुकीत भाजपला सर्वाधिक फटका सहन करावा लागला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं 23 जागांवर विजय मिळवला होता, पण यावेळी भाजपला केवळ 9 जागांवरतीच समाधान मानावं लागलं. 2019च्या तुलनेत भाजपला 14 जागा गमवाव्या लागल्यात. आणि धक्कादायक बाब म्हणजे राज्यातील भाजपच्या बड्या नेत्यांनाही पराभवाचा सामना करावा लागला. रावसाहेब दानवे, कपिल पाटील, डॉक्टर भारती पवार या 3 केंद्रीय मंत्र्यांना आपापले गड राखता आले नाहीत. भाजपच्या आमदारांनी लोकसभेतल्या या पराभवाची चांगलीच धास्ती घेतली, कारण लवकरच विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत.
विधानसभा निवडणुकीत लोकसभेची पुनरावृत्ती होण्याची भीती भाजपच्या आमदारांना सतावू लागली आहे. त्यामुळेच विधानसभेत अजित पवार यांची राष्ट्रवादी नको असा सूर भाजपच्या आमदारांकडून अळवला जातोय.
राष्ट्रवादीचे अजित पवार आता भाजपच्या आमदारांना आणि खासदारांना नकोसे वाटत आहेत, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये याच राष्ट्रवादीच्या आमदारांची बेसुमार कामगिरी, यामुळे भाजपाने 3 प्रमुख मतदारसंघ गमावले. माढा, सोलापूर आणि दिंडोरी या तीनही मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे. मात्र या आमदारांनी कोणत्याही स्वरूपाची लीड दिली नाही, किंबहुना विरोधात काम केलं.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचं प्राबल्य असलेल्या लोकसभा मतदारसंघात भाजप शिवसेना उमेदवाराला मदत होण्याऐवजी फटका बसल्याचा ठपका भाजपच्या आमदारांनी ठेवलाय. सोलापूरमध्ये भाजपचे उमेदवार राम सातपुते यांना काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांनी 74,000 मतांनी पराभूत केलं. मोहोळ विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या पक्षाचे यशवंत माने हे आमदार असून सुद्धा इथून राम सातपुते यांना 63,152 मतं कमी मिळाली. इकडे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह निंबाळकर यांचा शरद पवार यांच्या पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी 1,20,000 मतांनी पराभव केला. या मतदारसंघात संजय शिंदे, बबनराव शिंदे, दीपक चव्हाण, रामराजे निंबाळकर हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार. संजय शिंदे यांच्या मतदारसंघात रणजितसिंह निंबाळकर यांना 41,511 मतांची पिछाडी आहे, तर बबनराव शिंदे यांच्या विधानसभा मतदारसंघात 52,515 मतं कमी पडली आहेत. तर दीपक चव्हाण यांच्या मतदारसंघात 16,918 मतांची पिछाडी आहे. रामराजे निंबाळकर यांनी उघडपणे भाजपच्या विरोधात प्रचार केला. तिकडे नाशिकच्या दिंडोरी लोकसभेत भारती पवार यांना शरद पवार यांच्या भास्कर भगरे यांनी 1,13,000 मतांनी पराभूत केलं. कळवण, सुरगणा या दोन्ही विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या पक्षाचे नितीन पवार हे आमदार असतानाही भाजपच्या उमेदवार भारती पवार यांना 57,683 मतं कमी पडली. तसंच अजित पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात सुद्धा अजितदादांच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागला. खेड विधानसभेत दिलीप मोहिते पाटील, जुन्नरमध्ये अतुल बेनके, आंबेगावात दिलीप वळसे पाटील तर हडपसरमध्ये चेतन तुपे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार असतानाही शिवाजीराव आढळराव पाटील पराभूत झाले आहेत.
प्रचार करण्याचा प्रयत्न करतात की भाजपच्या कार्यकर्त्यांच्याकडून कोण म्हणतं, कोण आमदारांकडून म्हणतं. ठीक आहे, निवडणुकीचं विश्लेषण आम्ही एकदा दिल्लीमध्ये बसून केलं, पण पुन्हा एकदा आम्ही सखोल त्या ठिकाणी करणार आहोत. हे जाणीवपूर्वक अजितदादांचं नेतृत्वाला कमीपणा कसा येईल, पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनोधैर्यावरती परिणाम कसा करता येईल, हा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आहे.
लोकसभेतील हे सगळे आकडे पाहता भाजपच्या आमदारांना आता विधानसभेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची सोबत नकोशी झाली आहे.
खरं तर अजित पवार महायुतीत येऊन उणंपुरं वर्षसुद्धा लोटलेलं नाही, तोच भाजपला अजित पवार यांची राष्ट्रवादी नकोशी झाली आहे. तुषार रुपनवर, news 18 lokmat, Mumbai.
Ajit पवारांना भाजप टार्गेट करत असतील तर आम्हाला देखील वेगळा विचार करावा लागेल असा थेट इशारा अमोल मिटकरींनी दिलेला आहे. गेले काही दिवस अजित पवारांवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सातत्यानं टीका करत आहे. त्या पार्श्वभूमीवर अमोल मिटकरींनी अजित पवारांची बाजू घेत दादांना बदनाम करण्याचं षडयंत्र रचण्याचा आरोप करण्यात आल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
अंजली दमानिया असतील, अण्णा हजारेंच्या नावाने केलेलं कुरघोडी असेल, हे सातत्यानं बदनाम करण्याचा प्रकार होतोय. आणि आज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या एका मीटिंगमध्ये अजितदादांमुळे आमचा पराभव झाला असं काही आमदार बोलले. या उलट काल जे काही चॅनलनी, माध्यमांनी आणि राजकीय विश्लेषकांनी त्या ठिकाणी विश्लेषण केलं, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळं महायुतीचा फायदा झाला, भाजपचा सुद्धा फायदा झाला. पण अशा प्रकारे जाणीवपूर्वक दादांना तुम्ही टार्गेट करत असाल तर निश्चितच आम्हाला सुद्धा वेगळा विचार करावा लागेल.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news 18 lokmat.
प्रायोजक बोपराय मोटर स्टार्टर, किसानों का सच्चा साथी.
तुम्ही कधी विचार केला आहात का, करोडपती बनल्यावर तुमचं आयुष्य किती सुखात असेल? कारण राजश्री 1000 मंथली लॉटरी देत आहे 1.5 कोटी रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. त्यामुळे आजच तुमच्या जवळच्या लॉटरी आउटलेटवरून किंवा bookmyrajshree.com वर तुमच्या स्वप्नाचं तिकीट नक्कीच खरेदी करा.
Hotel Management with AI. Join International Institute of Hotel Management.
हाथों में सजी है मेहंदी, कावेरी कावेरी मेहंदी,
कावेरी मेहंदी कोन, हाथों पे उतरे प्यार के गहरे रंग.
कावेरी.
Do what matters.
अगर बदलाव ला सकते हो तो वो बदलो जो जरूरी है. अपनी पहचान बनानी हो तो उसके लिए पहचाने जाओ जो जरूरी है. Do what matters. What matters.
Phone पे गर्व से पेश करता है शेयर डॉट मार्केट. 30 जून तक डीमैट अकाउंट खोलें और 31 दिसंबर तक पाएं zero brokerage, F&O and intraday equity delivery wealth basket पर और अकाउंट खोलने का zero fee. Share dot market download करें और निवेश शुरू करें.
प्रतिभूति बाजार में निवेश बाजार जोखिमों के अधीन है. योजना संबंधी सभी दस्तावेजों को सावधानी से पढ़ें.
Dashing. Dashing.
Dashing. Trend in real life with Myntra. Shop from 10,000 plus trendy styles. Dropping weekly. Myntra. Trend IRL.
इन्हें देख के नहीं लग रहा ना कि लंच में लौकी है, क्योंकि इनके फेवरेट आइकिया प्रोडक्ट्स अब न्यू लोअर प्राइस पे अवेलेबल हैं।
हाथों में सजी है मेहंदी, कावेरी कावेरी मेहंदी,
कावेरी मेहंदी कोन हाथों पे उतरे प्यार के गहरे रंग.
बोपाराय मोटर स्टार्टर, किसानों का सच्चा साथी.
वाढतं प्रदूषण आणि बदलत्या हवामानाबरोबर सर्दी, खोकला, पडसं सामान्य गोष्ट आहे. अशा वेळी घ्या मुलतानी कोका कफ सिरप. त्यामुळे बदलत्या हवामानासोबत तुम्ही नाही बदलणार.
मराठी मॅट्रिमोनीच्या इंटरेस्ट मॅचिंग फीचरसह तुमची मॅच शोधा. आत्ताच मराठी मॅट्रिमोनी ॲप डाउनलोड करा.
Thanks to 96 Koli Maratha matrimony मला भेटली सायली.
96 कोळी मराठा मॅट्रिमनी.
शेतकरी मित्रांनो, आपल्या फवारणीच्या पाण्याचं आरोग्य सांभाळा. पूर्वा परिवारातर्फे शेतीचं पाणी तपासणी अभियान राबवण्यात येतंय. आपल्या जवळच्या विक्रेत्याकडे संपर्क साधा आणि पाणी तपासून घ्या.
हे आहे न्यूज 18 नेटवर्क. आपण पाहत आहात news 18 lokmat. आमची पोहोच, तुमची ताकद.
ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून स्थिर असलेल्या टोमॅटोच्या दरानं उसळी घेतली आहे. नवी मुंबईतील APMCमध्ये गेल्या आठवड्यात असलेले 30 ते 35 रुपयांचे दर थेट 80 रुपयांवर पोहोचलेत. आठवड्याभरात टोमॅटोचे दर हे 100च्या उंबरठ्यावर गेलेत. त्यामुळे इतर भाज्यांच्या दराप्रमाणेच टोमॅटो देखील शतक पूर्ण करण्याची चिन्ह आहेत.
जळगावच्या चोपडामध्ये आठवडे बाजारात पाणीपुरी खाल्ल्यानं 100 पेक्षा अधिक जणांना विषबाधा झाली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. कमळगाव आणि आजूबाजूच्या खेड्यांमधील ग्रामस्थांनी पाणीपुरी विक्रेत्याकडून पाणीपुरी खाल्ली. ही पाणीपुरी खाल्लेल्यांना मंगळवारी सकाळी उलट्या, जुलाब आणि पोटात दुखणं असे त्रास जाणवू लागले. यापैकी अनेक रुग्णांनी खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेतले. पोलिसांकडून त्या पाणीपुरी विक्रेत्याचा आता शोध घेतला जातोय. देहूमधील इंद्रायणी नदीला जलपर्णीचा विळखा पडल्याची बातमी न्यूज 18 लोकमतनं दाखवली होती. या बातमीनंतर नगरपालिकेकडून युद्धपातळीवर इंद्रायणी स्वच्छ करण्याचं काम हाती घेण्यात आलंय. देहूतील मुख्य मंदिर घाट परिसर ते वैकुंठ गमन मंदिर दरम्यानची इंद्रायणी नदीतील जलपर्णी काढण्यात आली आहे. काही दिवसांवर आलेल्या पालखी सोहळ्याच्या आधी देहूतील इंद्रायणी नदी जलपर्णी मुक्त करण्याचं आश्वासन नगराध्यक्षा पूजा दिवटे यांनी दिलंय.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा पालखी प्रस्थान सोहळा हा 28 जून रोजी होणार आहे. मात्र त्यापूर्वी या संपूर्ण देहूतील जी इंद्रायणी नदी आहे त्या इंद्रायणी नदीला जलपर्णीचं ग्रहण लागलं होतं. आपण ती बातमी देताच आता कुठंतरी प्रशासन हे खडबडून जागं झालेले आणि ह्या संपूर्ण इंद्रायणी नदीची या प्रशासनाने स्वच्छता केलेली. आपण जर पाहायला गेलं तर आज ही इंद्रायणी नदी ही काचेसारखी चकाचक आहे. कारण जर आपण पाहिलं इंद्रायणी नदीमध्ये ही आकाशाचंही प्रतिबिंब या इंद्रायणी नदीमध्ये दिसून येत आहेत. कारण की काही दिवसात जर पूर्वी पाहिलं होतं तर या संपूर्ण इंद्रायणी नदीवर जलपर्णीचं साम्राज्य होतं. त्यामुळे या इंद्रायणी नदीचं जे पाणी आहे ते दूषित झालं होतं. कारण की राज्याच्या कानाकोपऱ्यातून जे वारकरी इथे येतात ते वारकरी सर्वात प्रथम हे इंद्रायणी नदीमध्ये येऊन येथे स्नान करतात आणि याच इंद्रायणी नदीचं पाणी प्राशन करतात. परंतु ही दूषित झालेली इंद्रायणी नदीची बातमी न्यूज 18 लोकमतने दाखवताच कुठंतरी देहूनगर पंचायत प्रशासन हे जागं झालेलं आहे आणि देहूनगर पंचायतनी ही संपूर्ण इंद्रायणी नदीची स्वच्छता केलेली आहे. त्यामुळे कुठंतरी आपल्याला या इंद्रायणी नदी ही संपूर्ण जलपर्णी मुक्त अशीच दिसून येत आहे. गणेश झुडम, news 18 lokmat, Dehu.
भाविक वारकरी आता लवकरच पालखी सोहळा येत आहे, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही नेहमीच तयार असतो आणि प्रशासनाच्या वतीने जलपर्णी काढायचं काम चालू आहे. आत्ता सध्याला गाथा या साईडला इंद्रायणी देखील साफ करण्याचं काम आपण करत आहोत. जलपर्णी पालखी सोहळ्याच्या आधी काढण्यात आम्ही प्रयत्न पूर्ण करणार.
प्रसिद्ध बॉलिवूड गायिका अलका याग्निक यांना दुर्मिळ आजार झाला असल्याची माहिती समोर आली आहे. या आजारानं अलका याग्निक यांना सध्या ऐकू येत नाहीये. अलका याग्निक यांनीच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर ही माहिती दिली आहे. एका विमान प्रवासातून त्या बाहेर आल्या आणि त्यांना काही ऐकू येईन असं झालं असं त्यांनी म्हटलंय. हा एक मेंदूचा दुर्मिळ आजार आहे. सेन्सरी नर्व्ह हिअरिंग लॉस असं निदान डॉक्टरांनी केलेलं आहे. कानात मोठ्यानं आवाज सतत ऐकल्यामुळे हा आजार बळावला असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे मोठ्यानं हेडफोनवर गाणी ऐकणं टाळा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. अलका याग्निक यांच्या पोस्टवर चाहत्यांनी चिंता व्यक्त केली आहे.
सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉसमध्ये दोन प्रकारचे सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉस असतात. एक असतं की सडन आणि एक असतं की क्रोनिक. सडन म्हणजे काय असतं की पर्टिक्युलरली ह्या केसमध्ये जसं झालेलं आहे viral infection. Mostly sensory neural hearing loss हे व्हायरल इन्फेक्शनच्या ह्याच्यामध्ये होऊ शकतं. जर तुम्हाला असं आढळलं तर लगेच तज्ज्ञांना दाखवून त्याचा इलाज होऊ शकतो. दुसरं असतं की क्रोनिक म्हणजे खूप दिवसाचा chronic exposure to loud sound. For example इंडस्ट्रीमध्ये काम करणारे लोक आहेत किंवा मग खूप जास्त डीजेमध्ये यूज राहणारे लोक आहेत किंवा इयरफोन लाऊड साऊंडमध्ये यूज करणारे लोक आहेत. तर ह्या क्रोनिक एक्सपोजरच्या लाऊड साऊंडमुळे पण सुद्धा हा सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉस होऊ शकतो. आपल्याला मोठा आवाज हा अवॉइड करायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला लगेच लक्षात आलं तर लगेच जर ट्रीटमेंट घेतलं तर तो ट्रीटेबल आहे. पण जर क्रोनिक आहे आणि पुष्कळ दिवसाचं आहे तर मग ते औषधांनी इम्प्रूव्ह होत नाही, त्यांना हिअरिंग एडच घ्यावा लागेल.
जळगावच्या चोपडा इथून नामदेव महाराज पंढरपूर यांचं फडावरील पायीदिंडी सोहळा श्री क्षेत्र चोपडा ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढी यात्रा निमित्त पायी दिंडी प्रस्थान झाली आहे. या पायी दिंडीला परदेशी गल्ली इथून प्रारंभ करण्यात आलेला आहे. यावेळी नामदेव महाराजांचे पालखीचे पूजा करून खरं तर हभप महाराजांचा सत्कार करण्यात आला. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये वयोवृद्ध पुरुष आणि महिला भाविक भक्त सहभागी झाले होते. या पायी दिंडी सोहळ्याचे सलग 15वं हे वर्ष आहे. विविध ठिकाणी मुक्काम करत ही पायी दिंडी 24व्या दिवशी पंढरपूर इथे पोहोचणार आहे. बातमीपत्रामध्ये आता आपण पाहणार आहोत टॉप.